नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावे गावात महावितरणाकडून लाईन ओढण्याचे काम चालू असताना HT व LT लाईनच्या खाली काम करताना शॉक लागून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. ट्रॅक्टरच्या सहाय्याने सिमेंट पोल उभे करण्याचे काम चालू असताना वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, यांनी फोनद्वारे कळविले की HT line बंद न करता लाईन बंद आहे असे कळवले. ट्रॅक्टर चालकाला HT लाईनचा अंदाज न आल्याने व पोल ओला असल्यामुळे तो HT लाईनला धक्का लागून त्याचा शॉक खाली काम करणाऱ्या केवलसिंग उर्फ केवल्या सोन्या पाडवी, वय 27, राहणार देव मोगरानगर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, सुनील कुमार वळवी, वय 22, राहणार आशिष नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या दोन्ही मजुरांना शॉक लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार, राहणार रायपूर बारभाई वस्ती चांदवड, वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, ट्रॅक्टर चालक भाऊराव रमण, रायपूर चांदवड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा क्रमांक 302 2024 105 3 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहेत. आवाज जनतेचा न्यूज मराठी, चांदवड.
विटावे गावामध्ये लॉस रिडक्शनचं काम चालू असताना दोन लेबरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. सदर काम हे चुकीचंच झालेलं आहे. सदर कामात थोडासा निष्काळजीपणा दिसतो आहे. सदर कामासाठी ट्रान्सफॉर्मर बंद केलेला होता, परंतु मेन लाईन बंद करायची राहून गेलेली होती आणि सदर काम करताना एजन्सीने घाईगडबडीत आणि लाईन स्टाफने पण घाईगडबडीत मेन परमिट घ्यायला पाहिजे होते, तर परमिट घेतलेलं दिसत नाही आहे. प्राथमिक अंदाजावरनं त्याचा डिटेल तपास चालू आहे. डिटेल तपास चालू झालं, पूर्ण झाल्यावर त्याच्यात कळेल काय काय, कोण कोण दोषी आहे. परंतु सदर घटना ही चुकीची झालेली आहे आणि सदर घटनेमध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर नियमानुसार कारवाई होईलच.
सर, MSEBतर्फे जे जे मयत झालेले व्यक्ती यांना काही आर्थिक मदत मिळेल?
हा, त्याच्यात आर्थिक नुकसान भेटेलच. MSEBकडनं नियमानुसार काही 4 लाख रुपये भेटतात दोघांना भेटतील.